महाविकास आघाडी यांची विचारधारा जी आहे ना ती मिळती जुळती आहे, ते एकाच विचारधारेवरती चाललेली आहे. महाविकास आघाडीची विचारधारा ही एकच दिसते, पण याच्या उलट महायुतीची जी विचारधारा आहे त्याच्यामध्ये विसंगती दिसते. मी असं का म्हणतोय? नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र Rajesh वासंती Sabaji Keluskar. मित्रांनो, आता महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत, म्हणजे आता त्या जाहीरसुद्धा होतील या 2-4 महिन्यात, कधीही ते होऊ शकतील, म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरच्या आसपास, अगोदर किंवा नंतर. मित्रांनो, ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दोन महाशक्ती एकमेकांच्या विरोधात उभे आहेत. आता ह्या महाशक्त्या कोणत्या आहेत? तर महाविकास आघाडी आणि महायुती अशा दोन आघाड्या एकमेकांच्या विरोधात उभे आहेत. <coughs> मित्रांनो, पण आज जो विषय मी तुमच्यासमोर मांडणार आहे तो विषय हा आहे की महाविकास आघाडी यांची विचारधारा जी आहे ना ती मिळती जुळती आहे, ते एकाच विचारधारेवरती चाललेली आहेत. महाविकास आघाडीची विचारधारा ही एकच दिसते, पण याच्या उलट महायुतीची जी विचारधारा आहे त्याच्यामध्ये विसंगती दिसते. मी असं का म्हणतोय? तर आपण एक एक गोष्ट लक्षात घेऊया. सुरुवातीला आपण महाविकास आघाडी समजून घेऊया. महाविकास आघाडी याच्यामध्ये तीन पक्ष आहेत. सर्वात मोठा पक्ष म्हणजे काँग्रेस, त्याच्या पाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस, आणि त्यानंतर शिव उबाठा म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना, असे तीन पक्ष आहेत. असे हे तीन घटक दल आहेत एकमेकांचे. मित्रांनो, ह्या संघटनेमध्ये, ह्या आघाडीमध्ये तुम्हाला एकच विचारधारा दिसून येईल. ती विचारधारा कोणती आहे? तर ती विचारधारा मूळतः काँग्रेसची आहे. मूळतः काँग्रेसची. आता ही मूळतः काँग्रेसची कसली कुठली विचारधारा आहे? ती म्हणजे तोडो और राज्य करो. एका जातीमध्ये, एका धर्मामध्ये काय करायचं, वाद निर्माण करायचे आणि राज्य करणे. आणि दुसरी म्हणजे मुस्लिमांचं तुष्टीकरण. ह्याच विचारधारेवरती आजपर्यंत काँग्रेस ही संघटना, हा पक्ष चाललेला आहे. आणि तीच विचारधारा शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस यांचीसुद्धा आहे. त्याला आता वेगळं म्हणण्याचे अर्थ नाही आहे, कारण त्याच काँग्रेसमधूनच बाहेर पडलेले हे शरदचंद्रजी पवार आहेत आणि त्यांच्यासोबत पडलेले जे नेते मंडळी आहेत, त्यामुळे ते काँग्रेसची आणि शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस यांची जी विचारधारा आहे ती एकच असणार आहे, साहजिकच ती एकच असणार आहे. पण शिवसेनेची विचारधारा वेगळी होती. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची विचारधारा एक वेगळी होती, ती म्हणजे हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व. हिंदू हृदय सम्राट, मित्रांनो लक्षात घ्या, कडवट हिंदुत्व होतं, पण त्या विचारधारेला त्यांचे पुत्र कोण, उद्धव ठाकरे यांनी तिलांजली दिलेली आहे, मूठमाती दिलेली आहे आणि त्यांनी काँग्रेसची विचारधारा ॲडॉप्ट केली आहे, स्वीकारली आहे, मान्य केलेली आहे. आणि तीच गोष्ट तुम्हाला गेल्या आता जी निवडणूक झाली 2024ची लोकसभेची, त्या निवडणुकीमध्ये ते दिसून आलेलं आहे. आणि ज्यावेळी ते मुख्यमंत्रीपद त्यांनी ग्रहण केलं, त्या पदावर ज्यावेळी जाऊन <coughs> ते बसले त्यावेळीसुद्धा तुम्हाला तेच दिसून आलं असेल, त्यांनी काँग्रेसची विचारधारा ॲडॉप्ट केली म्हणून. आणि त्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये तीच विचारधारा त्यांची कार्यरत असताना आपल्याला दिसून आली. म्हणून 2.5 वर्षानंतर त्या पक्षाचे 2 भाग पडलेत. मूळ जी शिवसेना आहे ती एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहे, ती विचारधारा शिवसेनेचे एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेली आहे. आणि आता जी विचारधारा आहे उद्धव ठाकरे शिवसेनेची, ती आहे काँग्रेसची. आणि उद्धव ठाकरे यांनी ती अगदी स्वीकारलेली आहे, न लाजता, न शरमता, न कोणताही विचार करता 100% ती विचारधारा त्यांनी स्वीकारलेली आहे. म्हणून आता महाविकास आघाडीची विचारधारा एकच आहे, एकच आहे, विभिन्न नाही आहे, वेगवेगळी नाही आहे, त्याच्यामध्ये दोन विचारधारा नाही आहेत, एकच विचारधारा आहे. ते म्हणजे तोडो और राज्य करो आणि दुसरं म्हणजे मुस्लिमांचं तुष्टीकरण. आता यांच्या विरोधात जे उभे आहेत महायुती, यांच्यामध्ये तुम्हाला त्यांच्या विचारधारेमध्ये तुम्हाला विसंगती निर्माण दिसेल. आता तुम्ही म्हणाल कसं काय? मित्रांनो, महायुतीची जी विचारधारा आहे ते हिंदुत्वाची आहे.
हिंदुत्वाची. भारतीय जनता पार्टी यांच्याकडे बघताना एक हिंदुत्व म्हणून बघितलं जाते, तसंच शिवसेना यांच्याकडे बघताना हिंदुत्व म्हणून बघितलं जाते, म्हणजे एकनाथ शिंदे यांच्यासोबत जी शिवसेना आहे. पण याच्या विपरीत, याच्या उलट जी अजितदादा पवार यांच्यासोबत जी राष्ट्रवादी आहे त्यांची जी विचारधारा आहे ही काँग्रेसचीच आहे, कारण मूळ काँग्रेसमधूनच तो बाहेर पडलेला पक्ष आहे, फक्त त्यांचं विभाजन झालेलं आहे. एक त्याचा धडा आहे तो अजितदादा पवार यांच्यासोबत आहे आणि एक धडा आहे तो शरदचंद्रजी पवार यांच्यासोबत आहे, पण विचारधारा त्यांची गेलेली नाही आहे. मी असं का म्हणालो? आता नुकतंच देवेंद्र फडणवीस यांनी एक वक्तव्य केलं. ते काय वक्तव्य होतं? तर ते काय म्हणाले की गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वोट जिहाद बघितलेलं आहे, वोट जिहाद झालेला आहे आणि तो वोट जिहाद आता येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा दिसून येईल. म्हणजे लव जिहाद तुम्ही असं ऐकलंच असाल, लँड जिहादसुद्धा ऐकला असाल, अनेक जिहाद तुम्ही ऐकले असाल, पण आता हा आणखीन एक वोट जिहाद. <coughs> माफ करा मित्रांनो, जरा व्हायरल इन्फेक्शन झालं आहे. तर <clears throat> vote जिहाद ही गोष्ट आता दिसून आलेली आहे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आणि त्याबद्दल त्यांनी उल्लेख केलेला आहे देवेंद्र फडणवीस यांनी. त्यांनी हिंदूंना साधण्यासाठी, हिंदूंचं लक्ष वेधण्यासाठी हे कदाचित वक्तव्य केलं असेल, पण याच्या विपरीत जे अजितदादा पवार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा, त्यांचं जे वक्तव्य आहे ते थोडंसं विपरीत आहे. ते काय म्हणाले, आम्हाला सर्वांचं साथ हवी आहे, आम्ही सर्वांची साथ घेणार, आमची जी मूळची विचारधारा आहे त्या विचारधारेवरच आम्ही चालणार. याचा अर्थ तुम्ही समजून घ्या मित्रांनो. म्हणजे अजितदादा पवार आणि युतीची विचारधारा स्वीकारलेली नाही आहे. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, कुठलाही पक्ष, कुठलीही संघटना आम्हाला अमुक यांची मतं हवी आहेत, अमुक यांची मतं हवी आहेत किंवा अमुक यांची मतं नको आहेत असं कधीच म्हणत नाही. जे काय भारतामध्ये म्हणजे ते केंद्रीय स्तराचे पक्ष असो किंवा राज्यस्तरीय पक्ष असो, ते असं कधीही म्हणत नाही की आम्हाला अमुक मतदार नको आहेत किंवा अमुक मतदारांची मतं नको आहेत म्हणून. ते सर्वांनाच आव्हान करत असतात, ते सर्वांनाच आव्हान करत असतात. पण देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या वक्तव्यानंतर <coughs> अजितदादा पवार यांनी दिलेलं वक्तव्य हे विसंगती निर्माण करणार आहे.
म्हणजे त्यांनी लक्षात आणून दिलं की आम्ही तुमच्या विचारधारेशी एकमत नाही आहोत, म्हणजे कुठल्या युतीच्या विचारधारेशी, म्हणजे वोट जिहाद या विचार हा जो विषय निर्माण झाला त्याच्याशी आम्ही सहमत नाही आहे असं त्यांनी दाखवून देण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, मला एक प्रश्न पडला, जर अशी विचारधारा त्यांची वेगळी आहे अजितदादा पवारांची, मग ते युतीसोबत का आहेत? ते युतीमध्ये राहण्याचा प्रश्नच निर्माण होत नाही. भारतीय जनता पार्टीने त्यांना युतीमध्ये का ठेवलं आहे हा एक प्रश्न निर्माण झाला माझ्या मनात. 2024मध्ये ते दिसून सुद्धा आलं आणि 2024च्या निवडणुकीमध्ये जे काय हे झालं, मतदान झालं, ते बघितल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी जे वक्तव्य केलेलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेसची मतं भारतीय जनता पार्टी किंवा शिवसेनेला ट्रान्सफर झालेली नाही आहेत, उलट पक्षी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची मतं <coughs> ही राष्ट्रवादी काँग्रेसला ट्रान्सफर झालेली आहेत. मग असं असूनसुद्धा म्हणजे काही उपयोग झालेला नाही अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेसचा युतीला. असं असूनसुद्धा युतीमध्ये अजितदादा पवार काय करतायत किंवा भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादीला बरोबर घेऊन का चालते? असो मित्रांनो, हा त्यांचा प्रश्न आहे. काय निर्णय घ्यायचा काय नाही निर्णय घ्यायचा हा भारतीय जनता पार्टीचा प्रश्न आहे आणि अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रश्न आहे. मित्रांनो, पण मला जे काय सांगायचं होतं, तुम्हाला समजावायचं होतं, तुमच्या लक्षात आलंच असेल. इकडे महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसची विचारधारा स्वीकारलेली आहे, त्यामुळे काँग्रेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असाही संबोधायला काही हरकत नाही आहे. काँग्रेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असं त्या पक्षाचं नामकरण करायला काही हरकत नाही आहे, कारण त्यांनी ती स्वीकारलेली आहे त्यांची विचारधारा उद्धव ठाकरे यांनी. पण उलट पक्षी दुसरीकडे जर बघितलं आपण युतीमध्ये त्यांनी आपले त्यांचे मंत्री आहेत ते सरकारमध्ये सामील आहेत आणि आता युतीमध्येच लढायला ते तयार होत आहेत. असे अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी यांनी युतीची विचारधारा स्वीकारलेली नाही आहे.
मित्रांनो लक्षात घ्या, त्यामुळे ती विसंगती दिसते, युतीच्या विचारधारेशी ती विसंगती दिसते. आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल जे काय लागतील त्यामुळे त्यामध्ये दिसून येईल, लक्षात येईल की काय कोणाचा फायदा होतोय आणि कोणाचा तोटा होतोय. एकाच विचारधारेमुळे महाविकास आघाडीचा फायदा होतोय की विसंगती असल्यामुळे महायुतीचा तोटा होतोय. मित्रांनो, जे आव्हान देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे, डायरेक्ट इनडायरेक्टली लक्षात आणून देण्याचा प्रयत्न केलेला आहे, कोणाला? हिंदूंना. एक गठ्ठा 100% काँग्रेसला मतदान केलेलं आहे मुसलमानांनी आणि तीच गोष्ट रिपीट होणार आहे, तीच गोष्ट परत होणार आहे. ती गोष्ट कुठली आहे तर एक गठ्ठा मतदान काँग्रेसला, 100% मतदान मुस्लिमांचं, पण तसंच हिंदूंचं 100% मतदान हे युतीला होणार आहे की नाही, हिंदू एकत्र येऊन युतीला मतदान करणार आहे की नाही, हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हे दिसून येईल हिंदू काय करतोय आणि मुसलमान काय करतोय. कारण किती काही झालं तरी मुसलमान हे भारतीय जनता पार्टी किंवा शिवसेनेच्या सोबत जाणार नाहीत, कारण त्यांनी आजपर्यंतचं जे त्यांचं राजकारण आहे मुसलमानांचं ते अमुक एका पक्षाचं नाही आहे, ते अमुक एका पक्षाचं समर्थन करतात असं नाही आहे. जे इस्लामला मान्यता देतात, इस्लामची बाजू घेतात, अशाच पक्षांना ते काय करतात, सपोर्ट करतात. म्हणजे UPमध्ये ते समाजवादी काँग्रेसला, समाजवादी पार्टीला आणि काँग्रेसला मतदान करतात. बिहारमध्ये ते लालू प्रसाद यादव यांच्या पक्षाला मतदान करतात. आता महाराष्ट्रामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उबाठा यांच्यासोबत ते जाऊ शकतील आणि तीच गोष्ट आता उद्धव ठाकरे हे दाखवून देत आहेत. त्यांनी त्या वक्फ बोर्डच्या विरोधात सुद्धा वक्तव्य करायला सुरुवात केलेली आहे. मुस्लिमांचं तुष्टीकरण करायला त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि जाहीररित्या, लपून छपून नव्हे, जाहीररित्या, आणि ते समजून चुकलेले आहेत. त्यांना जर जिंकून यायचं असेल तर त्यांना मुसलमानांची मतं हवीच असणार आहेत, कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे पारंपरिक मतदार होते शिवसेनेचे ते त्यांना सोडून गेलेले आहेत. 80% मतदार हे मूळ शिवसेनेसोबत गेलेले आहेत, म्हणजे शिंदेंसोबत गेलेले आहेत, भारतीय जनता पार्टीच्या सोबत गेलेले आहेत.
म्हणून त्यांच्याकडे आता पर्याय नाही आहे. त्यांनी आता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र स्वतःला न संबोधता, पुत्र न संबोधता त्यांनी आता मुसलमान हृदय सम्राट अशी स्वतःसमोर पदवी लावून घ्यायची, ती उपाधी लावून घ्यायचं काही हरकत नाही आहे. त्यांनी ती विचारधारा स्वीकारलेली आहे. असो मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? तुमच्यासमोर मी हा विषय ठेवलेला आहे, मांडलेला आहे. एका महाविकास आघाडीमध्ये एकच विचारधारा आहे, पण महायुतीमध्ये विचारधारेमध्ये तफावत दिसते. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.